Audio Jungle. Audio Jungle.
माननीय श्री सुहास बावचे साहेब, माननीय श्रीमती पौर्णिमा श्री चौगुले मॅडम, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, या सर्व मान्यवरांनी की आपण दीप प्रज्वलन करतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीचा आशीर्वाद. अनेक दिवे लावले जातात, एक पवित्र वातावरण त्यामागे निर्माण होतं आणि म्हणूनच आपल्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन झालेले आहे. मार्गदर्शन जर प्रात्यक्षिक तुम्हाला करता आलं, आणि मला वाटतं वसई विरारच्या शाळा या सर्व शाळा सहकार्य करणाऱ्या शाळा आहेत आणि विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल तुम्ही करून दाखवलं तर ते होईल. आपले काही प्रश्न असतील तर आणि तृतीय क्रमांक कुमार कृष्णा मेहता, इयत्ता सातवी. प्रमाणपत्र. प्रथम क्रमांक.
हॅलो हॅलो बेटा,
त्यानंतर चित्रकला स्पर्धेचा स्पर्धकांनी तयार राहायचं.
मागे ना जरा. ओके.
ती अजित शिर्के, प्रथम क्रमांक केंद्री. विंदे, भूमिका राजेंद्र राऊत, महेश कदम, हितेश. हिचं नाव आहे अनुषा रुपेश पाटील, किमया रुपेश पाटील. आले, ये लवकर. यानंतर प्रज्ञा प्रवीण पवार, सारिका संदेश.
माळी, सारिका संदेश माळी, इयत्ता नववी. सारिका संदेश माळी. यानंतर सुरक्षा रस्ता अभियान पार पाडण्याकरता वाहतूक शाखेच्या एन जी ओ डॉक्टर पुष श्री पुष्पेंद्र राज चे माधव अहिर, निर्मल अमरचंद निर्मल अमरचंद शहानंद, मिलिंद राजाराम रांगणेकर, अंजली, श्री महेश देसाई, श्री हरीश, श्री जितेंद्र.
म्हणून मी बोलत होतो.
यानंतर पुढील सत्कार समारंभ हा या समाजातील अति महत्त्वाचा घटक, तो घटक म्हणजे शिक्षक. आणि शिक्षक म्हणजेच गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. अशा गुरुंसाठी आपण टाळ्यांच्या गडगडाट त्यांचं स्वागत करायचं. तर मी सर्वप्रथम उत्कर्ष माध्यमिक विद्यालयाचे आदरणीय लैले मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपला मान सन्मान घेण्यासाठी स्टेजवर यावे. यानंतर पुढील शिक्षिका आहेत एक्सपर्ट इंटरनॅशनल हायस्कूल विरार पश्चिम, कविता शेट्टी मॅडम. यानंतर पुढल्या मुलजीभाई मेहता इंटरनॅशनल हायस्कूल.
यानंतर अजूनही कार्यक्रम बाकी आहे. जी मेहनत आपण सगळे बसून करतो, हा जो खटाटोप आहे तो तुम्हाला समजवण्याचा आहे. माननीय आहेत. व्हिडिओ यानंतर व्हिडिओ आपण बसून घ्या. आपला फायदेशीर हा व्हिडिओ आहे. नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही गोष्टींचं महत्व तुम्हाला कळणार आहे. आपण व्हिडिओ प्ले करायचा आहे. व्हिडिओ नंतर मग आभार प्रदर्शन होईल. व्हिडिओ प्ले करा.
वाहतूक समारोपासंदर्भात आपण नागरिकांना, नवीन विद्यार्थ्यांना आणि नवीन नियमाबद्दल काय संदेश द्याल लोकांनी कशा?
मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये जो मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एरिया आहे आणि वसई विरार म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एरिया आहे, याच्यामध्ये जे ट्रॅफिकचे जे आमचे जे पोलीस आहे त्यांचा एक रस्ता सुरक्षा सप्ताहाचा एक पस्तीसवा हा होता रोड सेफ्टी आपला आयोजन. तर इथे मुख्य जो मुद्दा होता, मुख्य जो उद्देश होता तो असा आहे की लोकांना, आपल्याला माहित आहे की आपल्या देशामध्ये लाखपेक्षा जास्त अपघात होतात एका वर्षात, तर तसे अपघात होऊ नये आणि त्यासाठी मला सगळ्यांना हे माहित आहे असं वाटतं की ट्रॅफिकचे जे नियम आहेत ते बेसिक जे दहा बारा नियम आहेत ते सगळ्यांनी जर पाळले तर फार मोठा फरक पडू शकेल. ओव्हर स्पीडिंग करू नये, रेड लाईट जम्प करू नये, रात रात्री जर तुम्हाला जे लाईट वगैरे जे आहेत ज्या रेशोमध्ये पाहिजे त्याच हे करावं, अननेसेसरीली हॉर्न वगैरे करून डिस्ट्रॅक्शन करू नये. आणि त्यानंतर दुचाकीवर जर चालत असाल तर टू व्हीलर हेल्मेटचा वापर करावा. हे सर्व उद्दिष्ट आहेत. आणि याच्यात आपण लोकांनी जर काय या कायद्याचा भंग केला तर आपण कारवाई करतो करतोच करावाच लागतो, परंतु तुम्ही कारवाई करण्याची पाळी आमच्यावर येऊ देऊ नका. आणि म्हणून आम्हाला लोकांना पब्लिकमध्ये अवेअरनेस करणे हा त्याचा एक मुख्य उद्देश होता. आणि ज्या जसा रिस्पॉन्स मिळालेला आहे, मला असं वाटतं की आपला उद्देश यशस्वी झालेला आहे.
सर, जैसे कि आपका ये पैंतीसवां रास्ता रास्ता सुरक्षा अभियान है, इसके तहत मैंने जब डॉक्टर साहब थे उस समय मैंने क्वेश्चन किया था जो कि जनता हित के लिए है, इसमें कोई भी पब्लिक पॉलिटिशियन नहीं है ना फिर कोई पुलिस स्टंट है। जैसे कि पुलिस स्टेशन के ब्रिज के नीचे हाईवे से जब हम वहाँ से आते हैं स्टेशन की तरफ से, तो जो रोड के ऊपर जो हॉकर्स लगे हुए हैं, जिसके कारण रास्ते पे चलते हुए कभी गर्भवती महिलाएं जो होती है आने जाने में एम्बुलेंस को प्रॉब्लम होती है, ऑटो के चलते जो आने जाने में पब्लिक को प्रॉब्लम होता है,
हम लोग will look into that.
है ना।
अजून काही?
सर, विषय असा आहे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये तीन वाहतूक विभाग आहेत, तर नागरिकांची अशी मागणी आहे की इथे एक एसीपी दर्जाचा अधिकारी असावा आणि त्याची मागणी पूर्ण करावी की ते लोकांच्या सोयीसाठी होईल, कारण माही मीरा भाईंदरला थोडंसं एरिया आपल्याला पडतो.
नाही, तिकडचे जेसीपी आहे त्यांना सूचना दिली गे- गेलेली आहे. सध्या एका जेसीपीचं पद आहे, त्यांना सूचना दिली गेलेली आहे की आपला चिंचोटीला त्यांना त्यांनी ऑफिस शिफ्ट करावा.
सर, नवीन वाहतूक शाखा निर्माण केल्यामुळे चिंचोटीच्या वाहतुकीवरती काय परिणाम होईल आणि कशा पद्धतीने?
ते आपला एच एस पी जी युनिट होती, आता शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की ते आपला आयुक्तालयाच्या अंडरमध्येच अ, ते मर्ज होतील. तर अ, दोन अ, वेगवेगळे विभाग न ठेवता एकच सीपी आयुक्तालयाच्या अंडरमध्ये ते होईल आणि त्यामुळे समन्वय चांगला होईल. आणि त्यात आपण चिंचोटी टॅपला आपण एक नवीन पी आय दिलेला आहे आणि त्यांना फोर्स पण दिलेली आहे. तर मला असं वाटतं की येत्या अ, दोन तीन महिन्यामध्ये थोडा फरक दिसेल आपल्याला.
आतापर्यंत किती वसूल केले आपले वाहतूक विभागाने?
आता ते सर्व फिगर आता सध्या माझ्या तोंड पाठ नाही.
आणि मी काय एक सर, अजून आता ते फोटो काढतात अं, मागून आपले वगैरे पोलीस वगैरे, त्याच्यावर काय अधिवेशन अधि अधिसूचना आली का आता बंद करणार आहे असं काहीतरी शासनाकडून?
नाही. नाही, सध्या तसं तर काय नाही आहे.
नाही ना अजून. प्रचार पण चालू आहे त्याच्या मोबाईलमध्ये वगैरे. प्रचार चालू आहे.
ठीक आहे, thank you.